ना, तर त्याचा कंटेंट जर तुम्हाला दर्जेदार द्यायचा असेल तर तुमचं मूळ वाचन पाहिजे. आता कालच विद्यापीठात डॉक्टर जयसिंगराव पवारांच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं सर, आणि त्याच्यामध्ये जयसिंगराव पवार सरांनी खूप छान किस्से सांगितले. किती लोकांना माहिती आहे कोल्हापुरात अठराशे सत्तावन्नचं बंड झालंय? कोणाला माहिती आहे अठराशे सत्तावन्नचं बंड झालंय? एवढं तरी माहिती आहे आपल्याला देशभर. ते कोल्हापुरात सुद्धा झालंय, कुणाला माहिती आहे का? ठिकाण माहिती आहे? तर ती घटना आहे, आपले भवानी मंडप जे आहे, भवानी मंडपची जी पहिली कमान आहे त्या कमानीच्या ठिकाणी चिमाजी महाराजांचं अठराशे सत्तावन्नचं बंड झालंय. जर हा इतिहास आपण व्यवस्थित वाचला आणि ह्याची जर आपण रील केली तर मला सांगा, ह्याला व्ह्युअर्स आणि तुमचे फॉलोअर्स मिळतील की नाही? मिळतील की नाही? ही जर प्रॉपर आपण रील तयार करू शकलो, संदर्भ देणारी, कोल्हापूरमध्ये अठराशे सत्तावन्नचं बंड झालं, हे भवानी मंडपात अमुक अमुक ठिकाणी चिमाजी महाराजांची लढाई झाली, इथं धारातीर्थ पडलेले, इथं घोडे नाचत होते, तलवारी आवाज आवाज करत होत्या, हा प्रसंग जर आपण प्रॉपर रील करू शकलो तर त्या रीलला चांगले व्ह्युअर्स मिळतील, फॉलोअर्स मिळतील आणि तुम्हाला पैसे सुद्धा मिळतील.